हरवून जाते धरू जाता हे मन भरतच नाही, शोधू कुठे हे मन गवसतच नाही. नसले दिसत जरी जखमी होते मन, नसले दिसत जरी जखमी होते मन, ओरखाडा त्यावर शब्दांचाही. व्रण त्याचे मिटता मिटत नाही, व्रण त्याचे मिटता मिटत नाही, शोधू कुठे हे मन गवसतच नाही. जगताना तुझ्या अशा जपू किती पाऊल कुणा मना, जगताना तुझ्या अशा जपू किती पाऊल कुणा, हे मना हरवण्यापेक्षा तू सोबतच राही, हे मना हरवण्यापेक्षा तू सोबतच राही.
खूप सुंदर रचना. मनाचा थांगपत्ता खरं तर कुणालाच लागत नाही. बहिणाबाईंनी म्हटलं की मन वडाय वडाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकावा हाकावा तरी फिरी येतं पिकावर, असं अशा आशयाची आपली रचना मन हेलावून टाकणारी निश्चितच.